jokes vinod. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
घरी कुणीतरी तुमची वाट पाहतंय असा फलक हायवेवर बघून लोक वेगाने गाड्या चालवतात आणि अपघात होतात. खरं तर घरी कुणीच आलेलं नसतं. त्यापेक्षा घरी बायको वाट पाहत आहे असा फलक लावा. बघा, गाडीचा वेग कि इतका कमी होईल की स्पीड ब्रेकरची गरजच लागणार नाही. रविवारच्या सुट्टीच्या दिवशी नवरा आनंदाने जेवायला बसतो. ताट पाहून त्याचं तोंड कडू होतं. बायकोला विचारतो, काय ग, काय हे, आज पण टोमॅटो आणि कारलं? बायको, आहो काल टोमॅटो घालून कारलं केलं होतं, आज कारलं घालून टोमॅटो केलाय. उद्या मस्त कारलं कॉकटेल करते. जोशी काकू त्यांच्या नातवाला घेऊन ट्रेनने चालल्या होत्या. त्या सतत ना नातवाला त्यांच्याकडे दुधीचा हलवा खायला सांगत होत्या आणि प्रत्येक वेळी म्हणत होत्या, नाही खाल्लास तर समोरच्या काकांना देऊन टाकेन बघ. नातू काही केल्या ऐकत नव्हता आणि जोशी काकूही पुन्हा तेच तेच सांगत होत्या. शेवटी वैतागून समोरच्या बाकावर बसलेले काका म्हणाले, आहो वहिनी, काय ते लवकर ठरवा, तुमच्या दुधी हलव्याच्या आशेने मी पाच स्टेशन पुढं आलोय. काही लोक स्वतःच्या बायकोला मॅडम म्हणून हाक मारतात. आमच्या मॅडम अशा आहेत, आमच्या मॅडम तशा आहेत. सतत हे ऐकून कळतच नाही की ह्या लोकांनी लग्न केलंय की शाळेत ॲडमिशन घेतलंय. रमेशचा भाऊ सुरेश खूप दिवसांनी घरी येतो. रमेश, दादा हे बघ, मी आपल्या कुत्र्याला मराठी बोलायला शिकवलंय. सुरेश, गप रे, काही पण बोलतोस. रमेश, अरे हो, तुला पाहायचं आहे का? सुरेश, दाखव. रमेश कुत्र्याला म्हणतो, सांग सुरेश माझा कोण आहे? कुत्रा बोलतो, भाऊ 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 भाऊ. तिच्या विरहात तो मरणारच होता, पण अचानक त्याला आठवलं त्याच्याकडे तिच्या मैत्रिणीचा नंबर देखील होता. मग काय, त्याने लगेच त्या मैत्रिणीचा नंबर शोधला. तेव्हा कुठं जीवात जीव आला. ती, तू मुंबईचा आहेस का? तो, हो. ती, अरे वाटत नाही पण. तो, आता काय गळ्यात वडापावची माळ घेऊन फिरू का म्हणजे वाटेल. शाळेत जाणाऱ्या मुलानं गणिताच्या वहीवर लिहिलेलं सुंदर वाक्य. प्रिय गणिता, अरे जरा लवकर मोठा हो आणि स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवायला शिक. मलाही माझे प्रॉब्लेम्स आहेत.
सर, मुलांनो, उद्या मुख्याध्यापक सर चंद्रावर भाषण देणार आहेत, सर्वांनी वेळेवर या. एक मुलगा अचानक उभा राहिला आणि म्हणाला, मी नाही येऊ शकणार. सर, का रे, कारण काय? मुलगा, सर, माझी आई मला एवढ्या लांब नाही पाठवणार. चिंटू, पप्पा तुमचा डा. पप्पा, चुप, किती वेळा तुला सांगितलं जेवताना मध्ये मध्ये बोलू नकोस. मग जेवण झाल्यानंतर पप्पा, आता सांग चिंटू, काय बोलत होतास? चिंटू, पप्पा, तुमच्या डाळीत ना माशी पडली होती. मुलगी, तुला माझी आठवण कधी येते रे जानू? मुलगा, जेव्हा जेव्हा आई म्हणते येऊ दे तुझ्या बायकोला, घरातली सगळी कामे कशी करून घेते बघ. मुलगी, तू सिंगलच मर कुत्र्या. गणू, पप्पा जरा कारची चावी द्या ना, कॉलेजला जायचंय. पप्पा, कॉलेजला जायला कारची गरज काय? गणू, काय नाही पप्पा, वीस लाखाच्या गाडीतून जरा हवा करायचे. पप्पा, हे घे वीस रुपये, पन्नास लाखाच्या बसमधून जा, म्हणजे वादळ येईल वादळ. मी एका हॉटेलमध्ये एकटा बसलो होतो. तिथे एका मुलीनं जवळ येऊन विचारलं, तू सिंगल आहेस का? मी मनातल्या मनात खुश होऊन बोललो, हो, माझ्या समोरची रिकामी खुर्ची घेऊन गेली ना रावती. इंजिनिअरिंगचा फॉर्म भरायला आलेल्या मुलाने कॉलेजच्या चौकीदाराला विचारलं, कॉलेज चांगलं आहे ना? चौकीदार, खूप छान आहे, माझं इंजिनिअरिंगसुद्धा इथंच झालं होतं. पेपर सुटल्यानंतरच्या प्रतिक्रिया. दहावी अ सगळं सोपं होतं. दहावी ब काही प्रश्न सोपे होते. दहावी क बरा होता पेपर. दहावी ड मॅडम काय दिसत होती. बाबा, झंपू जरा मोबाईल दे रे. झंप्या, एक मिनिट हा बाबा, स्विच ऑफ ऑन करून देतो. झंप्या आयटमचे फोटो उडवतो, सर्व मुलींचे मेसेज आणि नंबर डिलीट करतो, आलेले कॉल डिलीट करतो, मेमरी कार्ड फॉर्मॅट मारतो. बाबा आभारी आहे, घड्याळ बंद पडले ना, फक्त टाईम बघायचा होता. काय माहीत तिला तिच्या सौंदर्याचा एवढा का गर्व आहे. बहुतेक तिचं आधार कार्ड अजून आलेलं नसेल. मी, हे डॅड व्हॉट्सअप. पप्पा, मराठीत बोलायला लाज वाटते का रे? मी, ओके ठीक आहे, मला जरा गरम केंद्रबिंदू देता का? पप्पा, हे काय असतं आता? मी हॉटस्पॉट हो पप्पा. पप्पांनी स्पॉट हॉट होईपर्यंत धुतला. कुशली विचारायचा काळ गेला आता. माणूस ऑनलाईन दिसला की समजायचं सर्व काही ठीक आहे. परमेश्वरानं सर्वांना ऑनलाईन ठेवा. डॉक्टर, माणसे तीन चार महिने नॉनव्हेज आणि दारू बंद करा. वाईट वाटलं पण इलाज नव्हता. शेवटी मनाची तयारी केली आणि डॉक्टर बदलला. सासूरवाडीच्या लोकांची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारणे म्हणजे फुकटात सी सी टी व्ही बसवल्यासारखं आहे. दोन मिनिटासाठी दुधाला गॅसवर सोडलं तर दूध पण उपदेश देऊन राहतंय, मुझे छोड के तो तुम जाओगे, बडा पछताओगे, बडा पछताओगे. गंपू, तुझ्याकडे माझा मोबाईल नंबर आहे ना, मग पत्र का पाठवलंस? झंपू, आधी फोनच केला होता, पण एक बाई सारखी सांगत होती, please try try later, please try later. बायको, देवा जन्मोजन्मी मला हाच नवरा मिळू दे. नवरा, अरे वा, इतका आवडतो मी तुला. बायको, नाही हो, एवढं ट्रेनिंग दिलंय दिलेलं वाया नाही का जाणार? नवीन माणसाला परत कोण शिकवणार? डॉक्टर, घाबरू नका देशपांडे, खूप छोटंसं ऑपरेशन आहे. पेशंट, thank you doctor, पण माझं नाव देशपांडे नाही. डॉक्टर, मला माहीत आहे, देशपांडे माझं नाव आहे. एकदा वीणा आणि काव्या बाहेर हॉटेलमध्ये समोसा खात असतात. काव्या, अगं वीणा, तू समोस्यामधील भाजीच का खात आहेस गं? वीणा, कारण माझी आई म्हणते बाहेरचं काही खाऊ नये. मोठ्या बोर्डवर तरुणीने हातात मिक्सर घेतलेले चित्र होते आणि लिहिले होते की एक्सचेंज ऑफर. राम बराच वेळ ते बघत होता. ते बघून काकू ओरडल्या, चला ऑफर फक्त मिक्सरचीच आहे. कोणीतरी खरंच म्हणून गेलंय की आयुष्य फक्त दोन दिवसाचं आहे, शनिवार आणि रविवार. आणि ही गोष्ट आपल्याला सोमवारी पटते. गृहस्थ, काय हे काय रे, तुझी आई कशी आहे? मुलगा, बरी आहे. गृहस्थ, बहीण कशी आहे? मुलगा, बरीच आहे. गृहस्थ, अच्छा, मग बाबा तर बरेच असतील ना? मुलगा, नाही, बाबा एकच आहे.
मास्तर, सांग शून्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे ती? मुलगा, आहे ना मास्तर. कोणती सांग. मुलगा, टिंब. मास्तरांनी बे बी एडची डिग्री विकली. एक प्रेग्नेंट बाई पुरुष डॉक्टरकडे जाते. डॉक्टर, काय बाई, कितवा महिना? बाई लाजून, इश, आठवा. डॉक्टर लाजून, अहो मी कसं आठवू, तुम्हीच आठवा.